ए इशू आणि रुद्र, आता काय खेळताय तुम्ही पाण्यामध्ये आज? माती खेळतात ते का? नाही, चिखल खेळतात ते का? मला वाटलं काय पाणी भरतात ते, आजोबांना आजोबांना मदत करू लागताय काय? ए बच्चा, ए वाफा भरला, आजोबांना सांग रे बार द्यायला का इशू देणार रे बार? विचार बरं आजोबांना, म्हणा मी बार देऊ का? हा, दे ना बार तू. हा, मजा बार द्यायचा आणि मजा येते ना? कशाला?
बार म्हणजे काय राहतं?
बार म्हणजे काय असतं बरं तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळेस ना बघ, या पाटातून पाणी चाललंय ना, या पाटातून ज्यावेळेस तू इशू बसली तिथं आहे ना, तो काय आहे वाफा एक, ते शेवटपर्यंत पाणी गेलं का मग आपल्याला दुसऱ्या वाफ्याला पाणी लावायचं असतं, त्याला म्हणतात बारत देणं. हे बघ, आता आजोबा इकडे बार देऊ राहिले, बघितलं का? बार देणं म्हणजे काय? एका वाफ्यातून दुसऱ्या वाफ्यात पाणी लावणं. चला इकडे या इशू. हा, तुम्ही फक्त खेळायलाच या इशू, काम नको करू. हळूच लागेल लागेल, हळूच हळूच. चला इकडे खेळा, इकडे खेळा तुम्ही, तिथे नका खेळू, इकडे खेळा. चला चला, बाराव नका खेळू, चला.